नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता चिकू खूप रडत असतो. कावेरीला तिला व्यवस्थित नीटसं घेता येत नसतं, त्यामुळे ती म्हणत असते, चिकू तुला आईबाबांची खूप आठवण येते का रे? खरं सांगू का चिकू, मला सुद्धा आईबाबांची, माझ्या बाबांची खूप आठवण येत आहे, पण काय करू? आणि तेव्हाच आता तिला तिच्या बाबांबरोबर घालवलेले ते क्षण काही आठवत असतात. कशा पद्धतीने तिचे बाबा तिच्यासोबत बोलायचे, कशा पद्धतीने सर्व काही ते दोघे मिळून करायचे. खरं तर आता तिच्या बाबांनी तिच्या शिक्षणासाठी तिला बाहेर पाठवलेलं होतं. जेव्हा तिला बाहेर पाठवलेलं होतं तेव्हा मात्र गावकऱ्यांनी त्या गोष्टीला खूप जास्त विरोध केला होता. पण सगळ्यांचा विरोध पत्करूनच आता ती बाहेर शिक्षणासाठी गेली होती आणि या सगळ्यांचा विरोध पत्करून ती बाहेर शिक्षणासाठी गेल्यामुळे आता मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट की गावकरी खूपच जास्त तिच्या बाबांच्या विरोधामध्ये गेलेले होते. ते सतत म्हणायचे, पोरीला तू गावाकडे पाठवलेली आहेस, पारिजातकाचं फुल असतं, आपल्या दारात जरी लावलं तरीसुद्धा त्याची फुलं दुसऱ्याच्या बागेत पडत असतात. आणि हे सगळं काही ती बोलत ते सांगत असतात. आणि तेव्हाच ती बोलली होती, बाबा असं काही होणार नाही आहे आणि मी तुला विसरेल असं कधीच होऊ शकत नाही. इकडे मात्र माई संध्याकाळच्या वेळेला एकट्याच बसलेल्या असतात. तेवढ्यातच यमुना तिथे येते आणि यमुना तिथे आल्याच्यानंतर माईंची ती समजूत टाकत असते, आई तुला खूप आठवण येते का गं दादाची? तेव्हा खरं सांगू, माझा उदय मला सोडून गेला, पण ती मुलगी, त्या मुलीमुळे माझा उदय माझ्यापासून लांब झाला. आतासुद्धा तिचं वागणं, तिचं ते सगळं मला खूप अवघड जातं आहे ते पाहायला. इकडे चिकूसाठी दूध आणायला गेलेली कावेरी आत्तापर्यंत रूममध्ये आलेली नसते. तेवढ्यात उदय पाहतो चिकू एकटाच खेळत होता. तो त्याला उचलून घेऊन स्वतःच्या खोलीमध्ये जात असतो आणि तिथे त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. चिकू रडू नकोस, हे बघ आपण दोघंजणं बॉक्सिंग करायची का, मी तुझ्यासाठी गाणं म्हणू का, मी तुझ्यासाठी डान्स करू का, असं म्हणून तो तिला शांत करत असतो. तू शेर आहे तर मी सव्वा शेर आहे, तुला अजिबातच मी रडू देणार नाही, तू काकाचा भाचा आहेस ना, असं म्हणूनच तो त्याला शांत करण्याचं काम करत असतो. इकडे कावेरी दुधाची बॉटल घेऊन रूममध्ये आलेली असते. पाहते तर काय चिकू तिथे नसतो, त्यामुळे ती खूपच जास्त पॅनिक होत असते आणि आरडाओरडा करत असते. चिकू कुठे गेला, काय झालं असेल, चिकू बरा तर असेल ना, ह्या सगळ्या गोष्टी तिच्या मनामध्ये येत असतात. तर इकडे चिकू जो आहे तो उदयकडे असतो. चिकू चिकू करून ओरडणारी कावेरी जेव्हा चिकूला त्याच्याकडे पाहते तेव्हा मात्र ती त्याच्यावर ओरडत असते, माझ्या परवानगीशिवाय चिकूला हात कसा लावला चिकू, म्हणूनच ती त्याला मिठीत घेते आणि रडायला लागते, पाप्या घेत असते. तेव्हा मात्र उदयला धक्काच बसतो. अहो तुम्ही खोलीत नव्हता म्हणून मी त्याला माझ्याकडे घेऊन गेलो होतो, तो रडत होता आणि असं काय झालं, मी सुद्धा त्याचा काका आहे ना. पण कावेरीने स्पष्ट शब्दात सांगितलेलं असतं, माझ्या परवानगीशिवाय तुम्ही त्याला कोणीच हात लावायचा नाही. तेव्हा मात्र आता उदयला प्रश्न पडलेला असतो.
मी फक्त चिकूला घेतलं होतं, मग ह्यांना एवढं पॅनिक व्हायची काय गरज होती? पण कावेरीने स्पष्ट सांगितल्यामुळे त्यालासुद्धा थोडंसं टेन्शनच आलेलं असतं. आता ती त्याला स्वतःच्या खोलीमध्ये घेऊन जाते आणि दरवाजा बंद करत असते आणि तेवढ्यातच आता तिला तिच्या बहिणीची खूप आठवण येत असते. कशा पद्धतीने चिकूची जिम्मेदारी तिने तिच्यावर सोपवलेली होती. चिकू मला माफ कर रे, मी तुझी काळजी घेऊ शकणार नाही का? पण नाही गं ताई, मी चिकूची व्यवस्थित काळजी घेईल असं म्हणूनच स्वतःला ती सगळ्या काही गोष्टी ते बोलत असते. इकडे मात्र उदयला तिच्या वागण्यावर थोडासा डाऊट येत असतो. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की संध्याकाळी ती झोपलेली असते आणि उदय तिला स्वप्नामध्ये येत असतो आणि तिच्या स्वप्नात उदय आल्याच्यानंतर तो त्याच्याकडे कसले पेपर असतात आणि त्या पेपरवरती तो तिला म्हणत असतो, ह्या पेपरवरची आत्ताच्या आत्ता सह्या कर. तेव्हा कावेरी त्याला बोलत असते, नाही, ती सगळी काही प्रॉपर्टी गावातल्या लोकांची आहे, त्यामुळे मी त्या पेपरवर अजिबातच सह्या करणार नाही. तू सह्या करणार नाहीस, मी पाहतो कशा सह्या करणार नाहीस, असं म्हणूनच तो तिला मारण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तेवढ्यातच इथे ती जोराजोरात ओरडत असते, मंदार सोड मला, मंदार सोड मला, मंदार मारू नकोस, असं म्हणून किंचाळत असते. ही गोष्ट आणि हा आवाज उदयच्या कानी पडताच तो धावतच जातो. तेव्हा कावेरी त्याला बिलगत असते आणि जोराजोरात रडत असते. तो पाहतो तर ती त्याच्या मिठीत असते, पण त्याला कळत नाही हे सगळं काय चाललेलं आहे. तेव्हा ती डोळे उघडून पाहते तर ती इथे त्याच्या मिठीत असते आणि त्याच्या मिठीत असणारी कावेरी बाजूला होते पटकन आणि तो तिला विचारतो, काय झालं, तुम्ही कसलं स्वप्न पाहिलं का, सगळं काही ठीक तर आहे ना, तुम्ही घाबरलात का, असं म्हणून तो तिला उठवतो आणि रूममधल्या लाईट्स ऑन करतो. रूममधल्या लाईट लावल्याच्या नंतर तो तिला पुन्हा तोच प्रश्न विचारत असतो, काय झालं, सगळं काही ठीक तर आहे ना, आणि बाय the way हा मंदार कोण आहे? आता मात्र तिला काय बोलावं कळत नसतं, पण तरीसुद्धा ती सावरासावर करते आणि म्हणत असते, हा मंदार मला पण नाही माहिती, बहुतेक स्वप्नात मी काय बोलले हे मला नीटसं आठवत नाही, असं म्हणूनच तिनं आता उडवाउडवीचे उत्तरं दिलेले असतात. आणि तेव्हा आता उदयच्या मनामध्ये प्रश्न सुरू असतात, हे सगळं काही गावाशीच रिलेटेड आहे, नेमकंच काय आहे हे मला शोधावंच लागणार आहे, घ्या थोडंसं पाणी प्या, असं म्हणूनच तो तिला आता पाण्याचा प्याला भरून देत असतो आणि कावेरी पाणी पिल्याच्या नंतर तिला थोडंसं बरं वाटत असतं. आणि तेव्हाच मात्र इथे आता जो काही आपला उदय आहे तो म्हणत असतो, नका काळजी करू, सगळं काही ठीक होईल. पण मनामध्ये कोण मंदार आहे नेमका, मला मारू नका मारू नका असं का बोलत होत्या, ह्या सगळ्या गोष्टींचा तो विचार करत असतो. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. माने छान आंघोळ करून सगळं काही आवरून देवपूजा करायला तुळशीला पाणी घालायला गेलेले असतात. तेवढ्यातच तिथे आता आपली कावेरी आणि त्यासोबतच इथे तिची जाऊ आलेले असतात. त्या दोघीसुद्धा आल्याच्या नंतर ती सुरुवातीला पाया पडते, पण कावेरीला मा पाया पडू देत नसतात आणि त्या तशाच तिथून निघून जातात. तेव्हा मात्र हे काय आहे सगळं काही, ही घरातील लोकं म्हणजे खूपच जास्त विक्षिप्त आहेत, काय गरज होती आता पाया पडून द्यायचं ना त्यांना, पण नाही, ह्यांना ना त्यांना पायाच पडू द्यायचं नाही आहे. खरंच बाई मी जर असते ना तर खूप काही बोलली असती, असं ती म्हणत असते. तर आता इकडे मात्र कावेरी तिच्या सासऱ्यांच्या पाया पडत असते आणि त्यासोबतच ते सुखी राहा असा आशीर्वाद देतात. सुखी राहा असा आशीर्वाद दिल्याक्षणी तिला तिचे बाबा आठवतात आणि अगदीच काही क्षणासाठी ती इथे हरवून जाते. तेव्हा आता तिथे यमुना आलेली असते आणि बाबा म्हणत असतात की काय गं, काय झालं, सगळं काही ठीक तर आहे ना? तेव्हा ती बोलत असते, काही नाही, माझे बाबासुद्धा सेम अशाच पद्धतीने मला नेहमी आशीर्वाद द्यायचे, आज मला त्यांचे शब्द आठवलेले आहेत, असंच इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सगळं काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता यमुना खूपच जास्त चिडते. ती बोलत असते, हो का, हे सगळं काही असं झालेलं आहे तर पण ह्या घरामध्ये त्यांचं नाव इथून पुढे अजिबातच काढायचं नाही, त्यांच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या आहेत, माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट त्यांच्यामुळे झालेला आहे. तर आता तिथे उदय आलेला असतो आणि उदय म्हणत असतो, मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे, आपण चिकूच्या नावाने कुठलीच पॉलिसी लॉन्च केलेली नाही, मला असं वाटतंय की आपण एखादी तरी पॉलिसी त्याच्या नावाने काढली पाहिजे. तेव्हाच आता हे सगळे काही या पद्धतीने बोलत असतात आणि त्यामुळे लगेचच होकार दिलेला असतो, ठीक आहे तू लगेचच तयारी करून घे आणि पेपर्स तयार कर. तेव्हा आता उदय म्हणत असतो, पण एक प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम काय आहे असं विचारल्याच्या नंतर मात्र तो बोलत असतो की प्रॉब्लेम हा आहे आणि तो म्हणजेच की आता चिकूचं बर्थ सर्टिफिकेट लागेल. तेव्हा मात्र चिकूचं बर्थ सर्टिफिकेट लागेल तर सुनबाईकडून घे ना. त्यावर आता कावेरी म्हणत असते, माझ्याकडे नाही आहे. तेव्हा उदय म्हणत असतो की मग ठीक आहे, गावी जाऊन ग्रामपंचायतमधून आणावं लागेल बर्थ सर्टिफिकेट. त्या एक काम करा, तुम्ही दोघं उद्याच्या उद्याच गावाकडे जा आणि बर्थ सर्टिफिकेट आणा. त्यावर आता उदय मनातच बोलत असतो, आता कशी नाही म्हणशील गावाकडे यायला, तू नेमकी कोण आहेस आणि तुझं सत्य काय आहे हे मी शोधल्याशिवाय अजिबातच शांत बसणार नाही. आता तुला उद्या माझ्याकडे गावी सोबत यावंच लागेल. त्यावर कावेरीच्या मनामध्ये सुरू असतं, आता जर मी ह्याच्यासोबत गावी गेले तर मग मात्र सर्व प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतील आणि सोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की गावाकडचं वातावरण कसं आहे हे सुद्धा आता त्याच्यासमोर येईल, मी कोण आहे, त्याचबरोबर उदय भाऊजी आणि कावेरीचं काय झालं हे सुद्धा कळेल. तर प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये आता कावेरी आणि त्याचबरोबर उदय हे गावाकडे निघालेले असतात. ते दोघेसुद्धा गावाकडे निघालेले असल्याने आता कावेरीचा जीव पूर्णतः इथे चिकूमध्ये असतो आणि चिकूमध्ये असल्याकारणाने आता मा म्हणत असतात, चिकू माझ्या उदयचा मुलगा आहे, आम्ही सुद्धा त्याची तेवढीच काळजी घेऊ, तुला एवढी काळजी करण्याची काहीच गरज नाही, तू गेली तरी सुद्धा चालेल, असं म्हणून शेवटी आता कावेरी काळजावर दगड ठेवून चिकूला सोडून तिथून जात असते. ते तिथून निघून गेल्याच्या नंतर मात्र वाटेतच त्यांना आता खूपच उशीर होत असतो. देवीची पालखी इथे लागलेली असते आणि देवीच्या पालखीमुळे रस्ता पूर्ण पॅक झालेला असतो. तेव्हा ते तिथेच उभं राहत असतात आणि जो काही आपला उदय आहे तो इथे फोनवरती बोलत असतो. फोनवर तो बोलत असतो तर इकडे देवीच्या आईचा सगळं काही गुलालाचं ताट इथे कावेरीच्या तोंडावर आणि अंगावर पडत असतं, त्यामुळे तिचा चेहरा व्यवस्थित ओळखायला येत नसतो. आता समोरच अपोजिट साईडला आबा आणि त्यासमोरच मंदार दोघे उभे असतात.
मंदार तिकडे मागे वळून पाहतो आणि त्याला असं वाटत असतं की दुसरी तिसरी व्यक्ती कोणी नसून कावेरी आहे. तर आता कावेरीला मंदार तर ओळखायला आलेला असतो, पण आत्तापर्यंत मंदारने कावेरीला ओळखलेलं नसतं. तो एक एक पाऊल तिच्याकडे येण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा मात्र आता हा प्रश्न उमगलेला असतो तो म्हणजेच की कावेरीपासून मंदार किंवा मंदारपासून कावेरी कशी स्वतःला वाचवेल, ओळख पटेल का, किंवा आता उदयसमोर गावाला गेल्यावर कुठलं नवीन सत्याचा उलगडा होईल का, हे सगळं सगळं पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर प्रेक्षकांनो, भेटूयात पुढील काही अशा भागामध्ये ज्यामध्ये कावेरी नेमकी कोण आहे हे उदयला समजेल आणि त्याचबरोबर गावी गेल्यानंतर काय पुरावे यांच्या हाती येतोय. तर तोपर्यंत तुम्ही पाहत राहा कोण होतीस तू काय झालीस तू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.